नमस्कार, मी अंजली. Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी अस्सल कोल्हापूरची चव भरलं वांग. त्यासाठी आपल्याला लागणार आहे घरगुती मसाला, अर्धी वाटी, चार मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, दोन आलं, आल्याचे तुकडे, कोथिंबीर, पुदिन्याची पाने आणि चवीपुरतं मीठ. तर मग चला वळूया आपल्या रेसिपीकडे. आणि एक दोन कांदे चिरलेले घेतलेले आहेत मी आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट लागणार आहे. इकडे गरम मसाला घेतलेला आहे, धने पावडर आहे, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र आणि जिरे. तुमच्याकडे जिरे जिरे पावडर असेल तर तुम्ही जिरे जिरे पावडर घेऊ शकता. त्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया. आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक म्हणजे जास्त बारीक नाही, थोडंसं जाडच ठेवायचं. कोथिंबीर टाकलेली आहे मी याच्यामध्ये. त्यानंतर पुदिना टाकायचा, दोन आल्याचे तुकडे टाकायचे, लसणीच्या चार पाच वाकळ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्यायच्या. त्याच्यानंतर मी जिरे टाकत आहे. जिरे पावडर असेल तर जिरे नाही घेतले तरी चालेल, मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसं. हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, तीन ते चार टाकू शकता, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं. आणि मीठ. आपला घरगुती मसाला घ्यायचा आहे, तो पण ह्याच्यामध्ये ओतायचा आहे आवडीनुसार. आमच्याकडे आम्ही कोल्हापुरी तांबडा मसाला बनवतो, एकदम झणझणीत असतो, त्यामुळे आम्ही थोडंसंच वापरतो. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, गरम मसाला पावडर, धने पावडर हे सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि ह्याची जाडसर पेस्ट करून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही. तर ह्याची आपण पेस्ट करून घेऊया.
बघू शकताय मस्तपैकी ह्याची जाडसर मी पेस्ट ठेवलेली आहे. तर इकडे आपण आता तीन फ्रेश वांगी घ्यायची आहेत. मला खूप छान रानातली वांगी भेटलेली आहेत, त्यामुळे मी इथे घेतलेली आहेत. वांगी आपण वरून अशी कापून घ्यायची मध्यभागी, बघू शकताय. आणि आता त्याच्यामध्ये त्याचे देठ पण काढून घ्यायचे. तुम्हाला देठ हवे असेल तर तुम्ही ठेवू शकता. आणि आपण आता त्या मसाल्याची पेस्ट केली ते आपण ह्याच्यामध्ये भरायचं. वांगी वरून जास्त चिरायचे नाहीत, नाहीतर मसाला बाहेर येऊ शकतो. त्यामुळे आता मी अशा पद्धतीने तो मसाल्याची पेस्ट केली ते आपण वांग्यामध्ये भरूया. बघू शकताय तुम्ही, थोडं थोडं करा करून असा मसाला त्याच्यामध्ये वांग्यामध्ये आपण भरून घ्यायचा पूर्ण. हे बघा, बघू शकताय अशा प्रकारे त्या बाकीच्या वांग्यांमध्ये पण आपण मसाला भरून घेऊया. इकडे मी भरून घेतलेला आहे, बघू शकताय. आणि थोडंसं त्या वाटणाची आपण शेवटला थोडंसं वाटण राहिलेलं ते तसंच ठेवायचं. आता इकडे एका साईडला मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तेल थोडं तापत येऊ दे. त्याच्यामध्ये आपण तो बारीक चिरलेला आता कांदा टाकायचा. पहिल्यांदा तमालपत्र टाकायचं. तमालपत्र भाजत थोडंसं आलं की मगच आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. तमालपत्र भाजत आलेलं आहे. आता इकडे मी बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही, तमालपत्र टाकायचं त्यामुळे छान अशी टेस्ट लागते तमालपत्राची वेगळीच, त्यामुळे ते तेलामध्येच टाकायचं. कांदा आपला भाजत आलेला आहे, लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आणि आता थोडंसं ते हलवून घेऊया मिश्रण.
आता मगाशी आपण राहिलेला मसाला ह्याच्यामध्ये टाकूया तेलामध्ये. मसाला कधीही तेलामध्येच टाकायचा, त्यामुळे तो व्यवस्थित असा भाजला जातो आणि भाजलेला मसाला असतो त्याची वेगळी वेगळी एकदम छान टेस्ट लागते. बघू शकताय माझा एवढा मसाला राहिलेला आहे, त्यामुळे मी तो तेल तेलामध्येच टाकलेला आहे. मसाल्याला थोडंसं पाणी सुटू द्यायचं. पाणी सुटेपर्यंत मसाला आपण मंद आचेवरती भाजून घेऊया. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करत आहे. तुम्हाला जास्त पाणी हवे असेल तर तुम्ही जास्त ओतू शकता, पण फ्रेश वांगी असल्यामुळे ती लगेच शिजतात, त्यामुळे वांग्यांना जास्त पाणी ओतू नका. बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण ती गॅस बारीक करून घेऊया आणि वांगी त्याच्यामध्ये टाकूया. वांगी टाकल्या टाकल्या लगेच आपण परतायची, म्हणजे ती खाली थोडीशी अशी डागलू शकत नाहीत. डागलली की वांगी व्यवस्थित भाजत नाहीत आणि शिजत पण नाहीत. हे बघू शकताय, लगेच परतून घ्यायची वांगी. आता हे सगळं आपण मीडियम गॅस फ्लेमवरती शिजवून घेऊया. बघू शकताय त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि वांगी शिजेपर्यंत ठेवूया. बघू शकताय वांगी शिजत आलेली आहेत आणि मस्त अशी साईडने त्याला तेल पण सुटलेलं आहे. अशा पद्धतीने वांग शिजवून घ्यायचं आहे आणि माझं भरलं वांग तयार झालेलं आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.